नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. लवकरच नवरात्रीला सुरुवात होत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या निमित्ताने आपण आपल्या देवघरामध्ये किंवा नवरात्रीच्या पूजा मांडणीमध्ये मंगल कलशाची स्थापना नेमकी कशा पद्धतीने करावी त्या बाबतीत तुम्हाला जे प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम कुलदेवताय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सुरुवातीला आपण कलश स्थापनेचं साहित्य पाहून घेऊया. तर इथे आपल्याला एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हळदी कुंकवाचा करंडासुद्धा या पूजेमध्ये ठेवायचा, जेणेकरून त्यातलं हळदी कुंकू अक्षता चंदन आपण पूजेमध्ये वापरू शकू. एक वाटीभर अख्खे तांदूळ घ्यायचे, जे न तुटलेले म्हणजेच अखंड असावेत. तांदळाला पूर्णान्न म्हणून ओळखलं जातं, म्हणून आपल्याला तांदूळच इथे घ्यायचे आहे. कलशामध्ये टाकण्यासाठी काही रत्न लागतात. तर रत्न नेमकं कशाला म्हणतात? सुपारी, एक रुपयाचं किंवा पाच रुपयाचं नाणं, त्याचबरोबर फूल, एक फूल कलशामध्ये टाकण्यासाठी आणि एक फूल कलशावर वाहण्यासाठी. आणि देवीसमोर तर आपण इथे आधीच फूल ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला कापूर लागेल. कापराचा वापर नेमका कसा करायचा तेही मी तुम्हाला दाखवेल. देवपूजेमध्ये आपल्याला घंटी लागते तर ती पण घेतलेली आहे. एक नारळ पाण्याने भरलेला, त्याचबरोबर त्याची शेंडीसुद्धा अस्तित्वात असली पाहिजे. रक्षासूत्र म्हणजेच कलावा, ज्याला आपण लाल पिवळ्या रंगाचा धागाही म्हणतो, एका तांब्यात पाणी घेऊन ठेवायचं. त्याचबरोबर पाच आपल्याला विड्याची किंवा आंब्याची पानं घ्यायची आहेत कलशामध्ये ठेवण्यासाठी, ज्यांना आपण चैतन्याचं प्रतीक म्हणून ओळखतो. दिवा तर आपण आधीच प्रज्वलित करून ठेवलेला होता, पण दिव्याची पूजा करणं अजून बाकी होतं. कोणतीही पूजा अग्नीच्या साक्षीने सुरू केली तर ती नक्कीच पूर्णत्वास जाते. या अर्थाने सुरुवातीला दिवा लावून त्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहून मनोभावे नमस्कार करून दीप प्रज्वलनाचा एक मंत्र म्हणायचा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. हा मंत्र म्हटल्यानंतर दिवा डायरेक्ट जमिनीवर किंवा तसाच खाली ठेवायचा नाही. काहीतरी धान्य म्हणजे अगदी चिमूटभर तांदूळ किंवा कोणत्याही एका प्रकारचं धान्य तुम्ही ठेवू शकता, किंवा अशा पद्धतीने तुमच्याकडे छोटा चौरंग असेल तर तो चौरंग ठेवून त्याच्यावर तुम्ही दिवा ठेवा, जेणेकरून दिव्याला सुद्धा आपण योग्य प्रकारे मान सन्मान देतो असा त्याचा अर्थ होतो. आपल्यापैकी प्रत्येकाच्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश असणं खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीमध्ये आपण जी पूजा मांडतो तर त्या पूजा मांडणीमध्ये सुद्धा कुलदेवीचा मंगल कलश हा असायलाच हवा. आपल्याकडे एक वेळ कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती यापैकी काहीच नसेल किंवा तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आपली कुलदेवी कोणती हेच माहिती नाहीये, तर यासाठी सुद्धा तुम्ही कुलदेवीच्या नावाने एक मंगल कलश अवश्य भरून ठेवा. तुम्हाला लवकरात लवकर तुमची कुलदेवी कोणती तेही माहिती होईल. कारण कुलदेवीचा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये असणं याचा अर्थ काय होतो की एक प्रकारे कुलदेवी जिवंत स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास्तव्य करते. कारण कलश म्हणजे एक प्रकारचं मानवी शरीर किंवा देवाचं शरीर आणि कलशामधलं पाणी म्हणजे त्या देवाचं त्या देवीचं जीवनसत्व. या अर्थाने आपण हा कुलदेवीचा मंगल कलश भरत असतो.
कुलदेवीचा मंगल कलश तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेच्या दिवशी कधीही भरू शकतात. आणि आता लवकरच नवरात्री सुरू होत आहे. तुम्हाला समजा त्या दिवशी मंगल कलश भरायचा असेल तर भलेही नवरात्र कोणत्याही दिवशी सुरू होत असली तरी पण त्या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश अवश्य भरा. आपल्याकडे आपल्या कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा टाक यापैकी काहीतरी असतंच, तर त्यांच्या शेजारी किंवा समोर तुम्ही अशा पद्धतीने कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवू शकतात आणि त्याचीसुद्धा दररोज पूजा करू शकतात. ज्यांना आपली कुलदेवी कोणती हेच माहिती नाहीये तर त्यांनी मंगल कलश म्हणजेच आपली कुलदेवी आहे हे समजून फक्त मंगल कलश भरून ठेवला आणि त्याचीच कुलदेवी मानून पूजा केली तरी पण चालेल. अगदीच तुम्हाला देवघरामध्ये जागा नसेल तर देवघराच्या शेजारी तुम्ही एखादा छोटा पाट, चौरंग ठेवून त्याच्यावर कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवू शकतात. सुरुवातीला आपल्याला काय करावं लागतं, तांदळाची रास करून त्याच्यापासून अष्टदल कमळ काढावं लागतं. समजा तुम्हाला अष्टदल कमळ येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने पाहून पाहून काढू शकता, जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं, किंवा तुम्ही शुभचिन्हांमध्ये स्वस्तिक काढलं तरी पण चालतं, किंवा तुम्हाला तेही काढणं शक्य नसेल तर तुम्ही तांदळाची एक गोलाकार रास करायची आणि ती थोडीशी अशी हातांनी चपटी करायची, जेणेकरून त्याच्यावर मंगल कलश अगदी व्यवस्थितपणे बसेल. तांदळाचं अष्टदल कमळ तयार करून त्याच्यावर हळदी कुंकू अक्षता वाहून स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घेऊन कलश स्थापनेला मी सुरुवात केली. त्यासाठी एक तांब्याचा तांब्या घेतला. हा पूर्णपणे तांब्याचाच तांब्या आहे, फक्त कडेने सजवलेला आहे, त्यामुळे खूप आकर्षक दिसतो. सलोनी देवरे या ताईंनी मला हा कलश पाठवलेला आहे. तुम्हाला जर रुखवतासाठी किंवा अशा पद्धतीने मंगल कलश म्हणून भरून ठेवण्यासाठी असा कलश हवा असेल तर त्या ताईंना इंस्टाग्रामवर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यांचा फोन नंबरसुद्धा मी स्क्रीनवर दिलेला आहे, कमेंट्समध्ये सुद्धा देते, जेणेकरून त्यांना तुम्ही ऑर्डर केली तर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत हा कलश येऊन जाईल. आता नवरात्र येत आहे, दिवाळी येत आहे, सणावारांना सुरुवात झालेली आहे, किंवा तुमच्याकडे लग्न असेल तुम्हाला देवीचं स्वागत करण्यासाठी म्हणून, किंवा गौराईंच्या वेळेसुद्धा बघा आपण आपल्या दारामध्ये एक माप भरून ठेवतो आणि त्यामध्ये धान्य भरून ठेवलं की त्यानंतर ते माप ओलांडून गौराई आपल्या घरामध्ये येत असते. तर अशा सर्व कामांसाठी तुम्हाला हा कलश कामात येईल. मुख्य म्हणजे हा कलश त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सजवलेला असल्यामुळे दिसायला खूप आकर्षक दिसतो, आपल्या देवघराची पूजेची शोभाही वाढवतो. पण दुसरं कारण हे आहे की बाहेरून काळं पडण्याची अजिबात चिंता नाही. बऱ्याच वेळा आपण मंगल कलश वर्षानुवर्षे ठेवतो आणि तांब्या पितळेची भांडी वातावरणामुळे काळी पडतात, तुमची तीही चिंता मिटेल. आणि कधी कधी काय होतं, आपल्याकडे एकच तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या असतो आणि तोही आपण कलश म्हणून भरून ठेवला तर इतर पूजांच्या वेळा आपली अडचण तयार होते. तर तुम्ही अशा पद्धतीने हा कलश ऑर्डर केला तर तुम्हाला दुहेरी त्याचा फायदा होऊ शकतो. या कलशामध्ये मी शुद्ध पाणी भरलं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, चंदन पावडर, सुपारी, नाणं टाकलं, फूल ठेवलं, त्यानंतर पेटता कापूर टाकला. आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत त्या शिवशक्ती आहेत. भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये आरतीमध्ये जसा कापराला मान आहे त्याच पद्धतीने कुलदेवीची पूजा करताना सुद्धा आपण कापूर आरती अवश्य लावावी.
आणि इथे आपण कुलदेवीचा मंगल कलश भरतो आहोत, त्यामुळे पेटता कापूर अशा पद्धतीने तुम्ही चमच्यावर ठेवा आणि नंतर हळूचपणे तो पाण्यामध्ये टाकून द्या. नंतर तो विरघळत जातो आणि पाण्याला चांगल्या पद्धतीने सुगंधसुद्धा प्राप्त होतो. तुम्हाला नंतर ते पाणी घरामध्ये शिंपडण्यासाठी वगैरे वापरायचं असेल, जेव्हा तुम्ही कलशातलं पाणी बदलता तर त्यावेळेससुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा सुवास तुम्हाला पाहायला मिळेल. कारण कलशामध्ये आपण जी पानं ठेवतो, नारळसुद्धा थोडंफार पाण्यामध्ये बुडालेलं असतं आणि कधीकधी त्या पाण्याला खराब वास येतो, मग नाईलाजाने ते पाणी आपल्याला कुठेतरी झाडाला ओतून द्यावं लागतं. पण मग तुम्हाला काही मंगल कार्यासाठी किंवा घर पवित्र करण्यासाठी, पूजेची जागा पवित्र करण्यासाठी ते पाणी वापरायचं असेल तर तुम्ही कापूर त्यामध्ये अवश्य टाका. भलेही तुमची कुलस्वामिनी कोणतीही असेल, पण मग तिचा कलश भरताना तुम्ही त्यामध्ये कापूर हा टाकायलाच हवा. चैतन्याचं प्रतीक म्हणून मंगल कलशामध्ये पाच विड्याची किंवा पाच आंब्याची पानं लावण्याची पद्धत आहे. तर इथे मी पाच विड्याची पानं लावून घेतली. त्याच्यानंतर कलशाच्या मुखाशी आपल्याला एक लाल पिवळ्या रंगाचा धागा, ज्याला रक्षासूत्र किंवा कलावा म्हणतात, तर तोही बांधून घ्यायचा असतो. वासुकी नागाचं प्रतीक म्हणून हा धागा बांधण्याची पद्धत आहे. पूजा सामग्री जिथे मिळते तिथे तुम्हाला तो सहज मिळून जाईल किंवा घरीच तुम्ही पाच पांढऱ्या रंगाचे कच्चे धागे एकत्रित करून घेऊ शकतात आणि त्याच्या पाचही पदरांना तुम्ही हळदी कुंकू लावायचं, जेणेकरून तो धागा लाल आणि पिवळ्या रंगाचा दिसेल आणि एकत्रित करून तुम्ही तो रक्षासूत्र किंवा कलावा म्हणून किंवा वासुकी नागाचं प्रतीक म्हणून कलशाच्या मुखाशी बांधून घ्या. कलशावर नारळ ठेवताना शेंडी वरती येईल, म्हणजे नारळाचा तो देठ असतो, तर तो वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवा. नारळामध्ये पाणी असलं पाहिजे आणि सर्व शेंड्या अस्तित्वात असल्या पाहिजे अशा पद्धतीचाच तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. कलशाची म्हणजे जी नारळाची पुढची बाजू असेल, जी तुमच्या समोर तुम्ही ठेवणार आहात, तर त्या बाजूला तुम्ही कुंकवाचा किंवा चंदनाचा गंध त्या नारळावर लावायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपली कुलदेवी साक्षात आपल्यासमोर बसलेली आहे असा अनुभव तुम्हाला येईल. तर इतकी सोपी असते ही कलश स्थापना. कलश कोणत्या बाजूने ठेवायचा हा तुमचा जर प्रश्न असेल तर बऱ्याच वेळा तुम्हाला फक्त हीच माहिती असते की कलश आपल्या डाव्या बाजूला म्हणजेच देवीच्या उजव्या हाताला ठेवावा, गणपती बाप्पांच्या सुद्धा उजव्या हाताला ठेवावा. तर असं काही नाही आहे, तुम्ही डाव्या बाजूला सुद्धा ठेवू शकता, उजव्या बाजूला सुद्धा ठेवू शकता किंवा मधोमध समोर सुद्धा ठेवू शकतात. थोडक्यात मी तुम्हाला या मागचं शास्त्र समजावून सांगते. बघा, कलश म्हणजे काय, तर एक गोलाकार आणि उभट असं पात्र. कौटुंबिक आणि सामूहिक शुभकृत्य त्याचबरोबर धार्मिक विधीमध्ये कलशाला अतिशय प्रतिष्ठेचं स्थान आहे. कलशाचे क्षितींद्र, जलसंभव, पवन, अग्नी, यजमान, कोशसंभव, सोम, आदित्य, विजय असे नऊ प्रकार असून विजय कलश हा पीठाच्या म्हणजेच पूजेच्या मध्यभागी स्थापन करण्याची पद्धत आहे. बाकीचे कलश आपण पूर्व, पश्चिम, वायव्य, आग्नेय, नैऋत्य, उत्तर किंवा दक्षिण अशा क्रमाने अष्टदिशांना स्थापन करू शकतो. यावरून तुमच्या एक गोष्ट नक्कीच लक्षात आलेली असेल की कलश आपण देवाच्या किंवा देवीच्या डाव्या बाजूने किंवा उजव्या बाजूने स्थापन केला काय किंवा मध्यभागी स्थापन केला काय, कोणत्याही प्रकारचा फरक हा अजिबात पडत नाही. त्यामुळे तुमचा जो काही गैरसमज असेल की देवाच्या किंवा देवीच्या उजव्याच बाजूला कलशाची स्थापना झाली पाहिजे, तर तो तुम्ही डोक्यातून काढून टाका. कलशाची स्थापना करून झाली की कलशाच्या डोक्यावर म्हणजे नारळावर थोडंसं हळदी, कुंकू, चंदन, अक्षता आणि एक फूल ठेवायचं. त्याचबरोबर कलश स्थापनेचा मंत्र म्हणायचा. ओम कलशदेवताभ्यो नमः, ओम कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रा समाश्रिता मुले त्वस्य स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता. म्हणजेच काय, कलशामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश त्याचबरोबर मातृगणसुद्धा समाविष्ट आहेत. अशा अर्थाचा हा मंत्र म्हणायचा. ज्यांना अगदीच हा मंत्र म्हणता येणार नाही त्यांनी ओम कुलदेवताय नमः किंवा ओम कलशदेवताभ्यो नमः एवढाच मंत्र म्हणाला तरी पण चालेल. त्यानंतर कलशाला मनोभावे नमस्कार करायचा, कलशाला धूपदीपांनी ओवाळायचं, घंटीसुद्धा वाजवायची. आपल्या कुलस्वामिनीची सुद्धा ओम कुलदेवताभ्यो नमः किंवा तुळजाभवानी माता असेल, जी देवी असेल तिचं नाव घेऊन ओम श्री तुळजाभवानी देव्ये नमः, ओम श्री रेणुका देव्ये नमः अशा पद्धतीने मंत्र म्हणून तुम्ही त्या दोघांचीही पूजा करायची आहे. मंगल कलशातलं पाणी तुम्ही दोन तीन दिवसांमिळून, आठ दिवसांमिळून किंवा मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अष्टमी, अमावस्या या तिथींना बदललं तरी पण चालेल. तुमच्याकडे कधी सुतक असेल तर सुतक संपल्यावर सुद्धा तुम्ही पहिल्यांदा कलशातलं पाणी बदलून टाकायचं आहे. त्यामध्ये पुन्हा नव्याने पाणी भरायचं आहे. त्यातली सुपारी वगैरे जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंत तीच तीच वापरायची. जेव्हा खराब होईल तेव्हा एखाद्या झाडाच्या कुंडीत तुम्ही ती पुरून दिली तरी पण चालेल. पानंसुद्धा तुम्हाला प्रत्येक वेळी लावणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त कलशावर नारळ ठेवला तरी पण चालेल. कलशाखाली जे काही तांदूळ असतात ते जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की काळपट झाले, खराब झाले तर तुम्ही ते पक्ष्यांना घालून देऊ शकतात आणि दुसरे तिथे पुन्हा वापरू शकतात. कलशातलं जे काही पाणी आहे ते कापूर टाकल्यामुळे सुगंधित राहतं, पण तुमच्यापैकी कुणी कापूर वगैरे टाकत नसेल किंवा ते लक्षात राहत नसेल, आता ज्याच्या त्याच्या आवडीचा हा विषय असणार आहे, त्यामुळे ते पाणी जेव्हा तुम्हाला बदलायचं असेल, ते पाणी चांगलं असेल तर मग तुम्ही घरामध्ये शिंपडण्यासाठी, पूजेची जागा पवित्र करण्यासाठी म्हणून सुद्धा वापरू शकतात. आणि कशालाच तुम्हाला वापरायचं नसेल तर एखाद्या झाडाला घालून दिलं तरी पण चालेल. ज्या ज्या वेळेस तुम्ही कलशातलं पाणी बदलतात त्यावेळेस कलशसुद्धा चांगल्या पद्धतीने स्वच्छ करून घेत जा आणि पुन्हा नव्याने याच पद्धतीने कलशाची स्थापना करत जा. बऱ्याच वेळा प्रश्न येतो तो म्हणजे कलशावरच्या नारळाच्या बाबतीत की नारळ नेमका कधी बदलायचा. बघा, जोपर्यंत नारळ चांगल्या स्थितीमध्ये आहे म्हणजे त्याच्यामध्ये पाणीसुद्धा पुरेसं आहे, पाणी जेव्हा आटेल त्यावेळेस तुम्हाला नारळ बदलावा लागेल. त्यावेळेस तुम्ही नारळाच्या वरच्या सगळ्या शेंड्या काढायच्या आणि नारळ वाढवायचा म्हणजेच फोडायचा. त्यामधलं खोबरं जर चांगलं असेल तर ते तुम्ही प्रसादरूपी खाऊ शकतात. फक्त आपल्या घरातल्या मंडळींनीच त्या खोबऱ्याचं ग्रहण करायचं प्रसाद म्हणून. तुम्हाला जर ते नुसतंच खायचं नसेल तर काहीतरी गोड पदार्थ बनवून त्याच्यामध्ये तुम्ही ते खोबरं वापरून त्याचा अशा पद्धतीने वापर करू शकतात. आणि समजा तुम्ही नारळ वाढवला आणि तो समजा पावला म्हणजेच खराब निघाला किंवा पूर्ण आतून असा पोखरलेला आहे, सडलेला आहे, तर त्यावेळेस तुम्ही तो नारळ अशा ठिकाणी टाकून द्या की जिथे तो कुणीही ओलांडायला जाणार नाही. आणि समजा तुम्हाला असं वाटलं असेल की कलशातलं पाणी अजिबातच आता म्हणजे आवाज येत नाही आहे पाण्याचा आणि त्यातलं पाणी आटलेलं असेल आणि तुम्हाला तो नारळ वाढवण्याची इच्छा नसेल म्हणजे फोडायची इच्छा नसेल तर त्यावेळेस तुम्ही तो नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करून दिला तरी पण चालेल.
किंवा कधीकधी नारळाला कोंब येतो म्हणजे मोड येतो, तर अशा वेळेस तो नारळ तुम्ही झाड म्हणून लावू शकतात कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून. तर कुंडीमध्ये तुम्हाला ते नारळ लावता येईल किंवा घराच्या आसपास कुठे जागा असेल तर तिथेही तुम्ही लावू शकतात. अगदीच जागा नसेल पण नारळाला भला मोठा कोंब आलेला आहे तर देवांच्या मंदिरांच्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच वेळा वृक्षारोपण केलं जातं, तिथे सुद्धा तुम्ही तो नारळ एका वृक्षाच्या स्वरूपात लावून आलात तर वृक्षारोपणासारखं चांगलं काम तुमच्या हातून घडेल. बऱ्याच वेळा नारळाला तडा जातो किंवा नारळ असा तडकतो, बरेच प्रकार घडतात आणि काही जण गैरसमज करून घेतात की काही अशुभ संकेत आहे का, तर असं काही नाही आहे. तर बघा आता हे नारळ जे आहे ते फळ आहे एक प्रकारचं आणि त्याच्यावर सुद्धा वातावरणाचा किंवा जसजसं ते जास्त दिवसाचं होत जाईल त्याच्यातलं पाणी आटलं की त्यामध्ये हे बदल घडणारच. त्यामुळे आपण कोणत्याही प्रकारचं टेन्शन किंवा अशुभ संकेत न मानता तो नारळ फक्त बदलायचं काम करायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की पाणी संपलं किंवा तडकलाय तर सुरुवातीला तुम्ही तो नारळ शेंडी काढून वाढवून पहा, त्यातलं खोबरं चांगलं असेल तर खा किंवा प्रसादामध्ये वापरा, नैवेद्यामध्ये वापरा आणि गोड पदार्थ करून तुम्ही ते खाऊ शकता ते खोबरं. आणि अगदीच तुम्हाला वाटेल की खराब झालेला आहे किंवा आम्हाला ते नाही खायचं आहे, मोड आलेला आहे, तर त्यावेळेस मी तुम्हाला तसेही पर्याय सुचवलेले आहेत. चला मंडळी, नवरात्रीचं निमित्त आहे तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुलदेवीचा मंगल कलश कशा पद्धतीने स्थापन करावा, त्याचबरोबर त्या संबंधित जे काही प्रश्न असतात त्यांचीही उत्तरं दिली. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा जेणेकरून त्यांनासुद्धा या माहितीचा नक्कीच उपयोग होईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.